ना कुठला मसाला ना कुठला साचा, तरीही एका नवीन ट्रिकने आपण एकदम एकसारख्या कुरकुरीत क्रिस्पी अशा मसाला बाईट्स पुरी कशा बनवायचा ते बघणार आहोत. चहा टाईम असो की सकाळचा नाश्ता असो, शाळेचा डबा असो, तुम्ही ह्या महिनाभर स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. झटपट आणि कमी वेळामध्ये ह्या मसाला पुरी आपण बनवू शकतो. प्रवासात सुद्धा तुम्ही नेऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला मेथी घ्यायची आहे. निसून धुवून ही कोरडी करून मेथी आपल्याला घ्यायची आहे. यामुळे आपली पुरी ही खूप छान होते. त्यानंतर काही इन्ग्रेडियंट्स आपल्याला इथे घ्यायचे आहे. यामध्ये ओवा, तीळ, बेसन, कणिक आणि ज्वारीचं पीठ इथे घेतलेलं आहे आणि मेथीसुद्धा घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. या प्रमाणामध्ये मी इथे एक एक वाटीच्या प्रमाणामध्ये आणि छोट्या वाट्यांच्या प्रमाणामध्ये इथे घेतलेला आहे. आता सर्व इन्ग्रेडियंट्स एकत्र करून घेऊया. एक वाटी कणिक, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि बेसनसुद्धा इथे टाकून घेऊया. त्यानंतर इथे तीळ आणि ओवासुद्धा आपल्याला टाकायचा आहे. यामुळे पुरी खूप सुंदर लागते, त्याचबरोबर टेस्टही येते. हळद, तिखट, धना पावडर, जिरा पावडर हे कोरडे मसाले साधेच आपल्याला इथे टाकायचे आहे. यासाठी कुठला दुसरा मसाला आपल्याला बनवायची गरज नाही. त्याचबरोबर इथे आपण आता मेथी टाकून घेऊया. या पद्धतीने मेथी इथे आपल्याला टाकून घ्यायची आहे. स्वच्छ करून मेथी इथे मी घेतलेली आहे. ही पुरी तुम्ही प्रवासात नेऊ शकता, मुलांना डब्यामध्ये देऊ शकता, तसेच ही तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्ही इथे थोडं काळं मीठसुद्धा टाकू शकता. थोडं तेल टाकून घेऊया. तेल गरम करून टाकण्याची गरज नाही, साधं जरी तेल घेतलं तरी चालतं. हे मिक्स करून घ्यायचं आणि याची व्यवस्थित बाइंडिंग तयार होईल, कारण की सर्व मसाले यामध्ये ॲड झालेले आहे. तुम्ही हाताने याला पुन्हा असं बाइंड करू शकता, म्हणजे हाताला हे छान तेल लागल्यामुळे असं ओलसर होतं. आता हे छान भुरभुरीत झालेलं आहे. याला मिक्स करून भिजवून घेऊया. थोडं थोडं पाणी यामध्ये टाकायचं आहे, एकदम पाणी टाकायचं नाही, कारण की मेथीला जरी थोडं पाणी असेल तरीही ते ओलावा सोडतं आणि पीठ हे घट्ट होणार नाही. या पद्धतीचं पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. थोड्या वेळाला आपण झाकून ठेवूया. कापडाने किंवा प्लेटच्या साहाय्याने याला थोडं झाकायचं. यामुळे सर्व साहित्य हे व्यवस्थित मिक्स होतं आणि चवही खूप छान येते. थोडा वेळ पिठाला रेस्ट देणे आवश्यक आहे. यामध्ये ज्वारीचं पीठ असल्यामुळे तो डलपणा असतो, तो मुरल्यानंतर एकदम छान बाइंड होतो. आता एक एक गोळा घेऊन या पद्धतीने आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे. गोळे करून घेतले तर आपल्याला पुऱ्या किंवा बाईट्स बनवायला वेळ लागणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीचे मी इथे गोळे करून घेतलेले आहे.
तुम्ही एकदा एखादा गोळा करून तोही छोटा छोटा करून लाटून घेऊ शकता, पण मी या पद्धतीने एकसारखे येण्यासाठी ठेवलेले आहेत. दुसरी पण पद्धत आपण इथे वापरणार आहोत. त्यासाठी इथे आपण आता पहिल्या पद्धतीने जो गोळा होता तो घेतला आणि तो लाटून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली पुरी ही तयार होते. एक एक पुरी लाटून एका बाजूला ठेवू शकतो. आता दुसरी पद्धत बघूया. तर एक गोळा घेऊन तो सुद्धा मी एकसारखा लाटून घेऊन त्यावर एक ग्लास ठेवलेला आहे आणि ग्लासच्या साहाय्याने अशा पद्धतीने पुऱ्या इथे पाडून घेतलेल्या आहेत. ह्यासुद्धा एकसारख्या होतात आणि भरपूरही तयार होतात आणि तळायलाही सोप्या जातात आणि ठेवण्यालाही सोप्या जातात, कारण डब्यामध्ये आपण जेव्हा देतो मुलांना तेव्हा एकसारख्या ठेवायलाही छान दिसतात. तर या पद्धतीने मी अशा पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता तळायला घेऊया. गरम करून तेल असं ठेवलेलं आहे. पहिली पुरी इथे तळायची आहे. आपल्याला पुरी फुगवायची नाही. पुरी फुगवली तर त्याला क्रिस्पीपणा येणार नाही. ते काही वेळाने पुरीचा जो फुगा आहे तो खाली होऊन जातो आणि पुरीही नरम पडते. आपल्याला आलटून पालटून हिला फुगवायचं नाही. अशा पद्धतीने हे पुरी आपल्याला क्रिस्पी खस्ती बनवायची आहे. आतमध्ये हळूहळू तेल जाऊन ही पुरी एकदम छान अशी येते. कलरही खूप भारी आलेला आहे. त्यानंतर पुन्हा दुसऱ्या पुऱ्यासुद्धा आपण इथे तळून घेऊया. छोट्या छोट्या पुऱ्या असल्यामुळे तळायला खूप छान होतात, लवकर लवकर तळूनही होतात आणि झटपट मुलांना छोट्या छोट्या मिनी पुऱ्या किंवा मिनी बाईट्स दिले तर त्यांनाही आवडेल. तर ही पुरी बघा कुठल्याही पद्धतीने मी फुगवत नाही, बरोबर व्यवस्थित हे तेलामध्ये टाकल्यावर अशा पद्धतीने छान होतात. यामध्ये जिरं ओवा असल्यामुळे फ्लेवरही खूप छान येतो. तेलमध्ये तळल्यावर त्याचा छान स्मेलही मस्त येतो. तर हे बघा सग सुगंध सर्व दूर पसरत आहे आणि मेथी असल्यामुळे कुरकुरीतपणाही छान येतो. आता सर्व पुऱ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. एका टिश्यू पेपरवर मी त्या काढून घेत आहे. दुसऱ्यासुद्धा बॅचेस अशाच पद्धतीने इथे तळून घेणार आहोत. सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हळूहळू मंद आचेवरच याला आपल्याला तळायचं आहे. जास्त जर लालसर झाल्या तर त्या जळण्याची शक्यता असते. तर पुन्हा दुसऱ्या पुऱ्या इथे तळून घेऊया. तुम्ही ह्या प्रवासामध्ये नेऊ शकता, मुलांना देऊ शकता, बीसी पार्टीला ठेवू शकता, तसेच बर्थडे पार्टीलासुद्धा मुलांना तुम्ही हे छानपैकी स्नॅक्स म्हणून ठेवू शकता. डब्यामध्ये ह्या पाच ते सहा दिवस आरामात टिकतात. तसंही महिनाभरही तुम्ही ह्या स्टोअर करून ठेवू शकता. भरपूर प्रमाणात बनवल्या तर तुम्ही चहासोबत, नाश्त्यासोबत कधीही काढून खाऊ शकता. तसेच प्रवासात नेल्यावरही दोन तीन दिवस बाहेरही तुम्ही ह्या सहज खाऊ शकता. खूप छान होतात, कमी वेळात होतात आणि कमी साहित्यातही होतात. बघा खूप छान रंग आलेला आहे आणि हळूहळू पुऱ्या सर्व तळून झालेल्या आहेत.
एक एक बॅच आपल्याला व्यवस्थित तळायची आहे, म्हणजे कमी वेळात आपलं जास्त काम होतं आणि छोट्या छोट्या असल्यामुळे एका वेळेस तीन तीन निघतात. एक एक पुरी तळली तर खूप वेळ जातो, म्हणून या पद्धतीने किंवा या ट्रिकने तुम्ही हे पुरी बनवू शकता. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली नक्की सांगा आणि पुऱ्याही कशा वाटल्या तेही सांगा. बरोबर छान थंड झाल्यावर या पद्धतीने त्या होतात. हातावर घेऊन मी तुम्हाला हे दाखवत आहे, बघा तोडली तरी ती अशा पद्धतीने जमा होते आणि क्रिस्पीनेस येतो, कुरकुरीत होते, खूप छान लागते आणि थंड झाल्यावर त्याचा जो रंग आहे तो आणखी खुलून येतो, कारण की तेल हे टिश्यू पेपर शोषून घेते. आता तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा सोबतसुद्धा खाऊ शकता. टोमॅटो सॉस लावूनसुद्धा मुलं हे पटापट संपवून टाकतात. खूप छान ही रेसिपी आहे. मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही स्कूलमध्ये देऊ शकता. चार ते पाच पुऱ्या आरामात एका टिफिनमध्ये बसतात. तर ह्या छोट्या छोट्या बनवल्यामुळे जास्त स्पेसही घेत नाही आणि मुलंही आवडीने खातील. पोळी भाजी तर आपण नेहमीच मुलांना देतो, तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा एखाद्या वेळेस टिफिन मुलांना देऊ शकता. याबरोबर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा टोमॅटोची चटणीसुद्धा देऊ शकता. तर आपला टिफिन इथे बनवून तयार झालेला आहे. क्रिस्पी खस्ता कुरकुरीत एकदम मॅजिकवाली पुरी इथे आपण बनवून ठेवलेली आहे. छोटी बनवल्यामुळे त्यांना आपण बाईट्स पुरीसुद्धा म्हणू शकतो. तर झटपट होणारी क्रिस्पी होणारी ही पुरीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि छोट्या मुलांना नक्की बनवून द्या. तुम्ही जर ही रेसिपी बनवली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. झटपट होणारी ही पुरीची रेसिपी तुम्ही नक्की सर्वांना शेअर करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला अशाच नवनवीन रेसिपीसाठी. Thank you.